ABP माझाने मुंबईच्या सुरक्षेचं वास्तव दाखवल्यानंतर Shivsena आक्रमक झाली आहे. जकात नाक्यावरच्या ग्राउंड रिपोर्टनंतर Shivsena आमदार नीलम गोऱ्हे यांनी गृहसचिवांकडे धाव घेत मुंबईच्या सुरक्षेकडे लक्ष द्यायची मागणी केलेली आहे. नीलम गोऱ्हे यांनी गृहसचिव सुधीर श्रीवास्तव यांची भेट घेतली. जकात नाके बंद झाल्यापासून मुंबईच्या प्रवेशद्वारावरती सुरक्षेची कोणतीही उपाययोजना नाहीये. त्यामुळे मेटल डिटेक्टर, CCTV कॅमेरे आणि सुरक्षेचे इतर उपाय योजले जावेत अशी मागणी नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. देशभरात GST लागू झाल्यानंतर मुंबईच्या प्रवेशद्वारावरचे जकात नाके बंद झाले, त्यामुळे मुंबईच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी होतीये.
अंमली पदार्थ, शस्त्रास्त्र, घातक रसायनं अशा गोष्टींच्याच बरोबर मानवी तस्करीसुद्धा काही वेळेला मोठ्या कंटेनर्समधून केली जाते, हे जगात अन्यत्रसुद्धा दिसलेलं आहे. अशा वेळेला मुंबईच्या सुरक्षेसाठी म्हणून पोलिसांनी काय उपाययोजना केलेली आहे, Octroi नाक्यांच्या ऐवजी काय प्रकारनी ह्या तपासणी जिथे आवश्यक आहे तिथे करता येतील याबद्दलची मी माहिती गृह विभागाच्या अपर सचिवांना विचारली आणि त्याच्यावर गृह विभागाच्या सचिवांनी मला सांगितलेलं आहे की एक साधारण 3 आठवडे ते एक महिनाभरामध्ये लवकरात लवकर त्याबद्दलची उपाययोजना काय केली आहे याच्याबद्दल ते मला माहिती देणार आहेत.